महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
आज आषाढ महिन्यातली तेरस, तेरशीला बेंदूर हा सण असतो.
चालू आहे की.
शेतकऱ्यांच्या घामाचं कष्टाचं जे चीज करून देणारे जो प्राणी आहे तो बैल आणि त्या बैल या नदीच्या काठच्या गावाला बेंदूर हा सण साजरा केला जातो. तर या आज सकाळपासून सगळ्या तरुण पोरांची, शेतकऱ्यांची धावपळ होती. बैलांना आंघोळ वगैरे घालतात, तेलाने त्यांचा खांदा मळतात आणि खांदा मळल्यानंतर दुपारच्या पुढे बैलाची रंगरंगोटी करून सजवतात. ज्याच्या जीवावरती आपण जगतो, शेतकऱ्यांचा खरा आधार म्हणजे बैल, बैलजोडी असते आणि त्याच्या जीवावरती आपण जगतो. तर ते त्याचं आज खऱ्या अर्थाने त्याची आज मिरवणूक काढतात आणि संध्याकाळी गावातून मिरवणूक काढून आल्या संध्याकाळी घरी आल्यानंतर त्याची पुरणपोळी, त्याचा निवद देऊन त्याची पूजा केली जाते. हेच या बळीराजाचं उपकार आहेत.